बाई बाई बाई, चार पाच दिवस झाले काम करून लय कटाळा आलाय आणि लय तोंडाला असं पाणी सुटल्यागत झालंय. असं वाटतंय मटण आणून खावा. तोंडाची पार चव गेली, आता मटणाशिवाय चवच येणार नाही. ह्या कामानी पार वैताग आलाय. जावई बापू इकडे या ना, इकडे या या या.
सासूबाई काय हो?
अहो एक काम होतं माझं तुमच्याकडं.
काय काम होतं सांगा ना.
अहो चार पाच दिवस झाले काम करून करून आहे ना माझ्या पार तोंडाची चव गेली बघा.
होय,
मला आहे ना मटण खाऊशी वाटले.
मटण खाऊशी वाटलंय का?
हा.
चालेल, द्या पैसे, मी घेऊन येतो.
काय अहो जावई बापू, माझ्याकडे पैसे असते तर मग मी तुम्हाला आणायला सांगितलं असतं का?
अ मग माझ्याकडे तरी पैसे कुठे आहेत? माझ्याकडे काय पैशाचं झाड आहे का तेव्हा? हलवायचं आणि आणायचे पैसे. अहो अहो सासूबाई, सगळा व्यवहार तर तुमच्या लेकीच्याच हातात आहे.
काय बाई जावई आहे, कवाच्या काळात मटण आणायला लावलं तर नको म्हणतात आणायला सुद्धा.
आणि आणायला मी नको म्हणलोच नाही, तुम्ही पैसे द्या, मी घेऊन येतो. अ,
आता माझ्याकडे पैसे असते तर मी तुम्हाला कशाला सांगितलं असतं?
हे बघा, मला काय वाद घालायला टाइम नाही. माझ माझ्या माग भरपूर काम आहेत, मी चाललो.
मंदा, ए मंदा, आले आले.
मम्मी इकडे आहे मी.
अगं काय बाई तुझा नवरा कधीच्या काळात मटण आणायला लावलं तर म्हणते माझ्याकडे पैसे नाही, सगळा कारभार लेकीच्याच हातात आहे तुमच्या.
काय ग, काय झालं? हं. माझ्याकडं? अगं मम्मी माझ्याकडे नसतात पैसे, त्यांच्याकडेच असतात.
बाय तसंच म्हणलं जावई बापू मला.
अयो,
अगं लय तोंडाला आहे ना माझ्या ना पाणी सुटले, मला मटण खाऊशी वाटलं म्हणून कधीच्या काळी त्यांना म्हणलं मी मटण घेऊन या, तर म्हणले माझ्याकडे नाही पैसे, तुमच्याकडे असले तर द्या. आता तूच सांग, माझ्याकडे पैसे असते तर मी कशाला जावई बापूंना सांगितलं असतं आणायला?
म्हणजे त्यांनी तुझ्याकडे पैसे मागितले मम्मी?
हा.
बर बर चालतंय. तुला मटण खायचंय ना?
अगं लय खाऊशी वाटलंय ग.
असं करतेत काय? ठीक आहे, तू काळजी नको करू, आज संध्याकाळपर्यंत तुला मटण भेटणार म्हणजे भेटणार.
आण आण तेवढे ना आण बाई, लय खाऊशी वाटले.
हा हा चालतंय, मी करते काहीतरी.
ए बायको, अगं तू नुसतं बसून काय करती?
काय हो? बसले आपलं.
अगं ते बीज चुरायचं होतं ना तेवढं.
चुरायचं नसतं ते, चुरगाळायचं असते.
आ तेच का नाही चुरगाळलं?
चुरगाळायचं होय?
आणि मग अ, कांद्याचं बी चुरगाळायला आपल्या घरचं त्याला पैसे घेत देतात घेतात का?
द्या पैसे. मग काम करायचं म्हणल्यावर पैसे लागतातच की.
आपण ते घरचं काम आहे ना, लोकांचं थोडी.
तरी तरी लागणार पैसे.
बरं एक काम कर, अं, बी नको चुरगळू, तू आपलं पाणी आण मला प्यायला.
हा पाणी प्यायचंय?
हा,
द्या पैसे, आणते पाणी.
पाणी फक्त घरातून आणायचं, तांब भरण लगेच.
मग उठून जाणं देणं पैसे नाही लागणार का त्याला? द्या पैसे द्या.
बरं एक काम कर, नको देऊ मला पाणी. हे बघ, अं, वावरात पाणी सोडून आलोय मी.
हा
अं, आंघोळीला पाणी काढ, चल आंघोळ करतो आणि परत जातो.
बर बर, लगेच पाणी काढते, पैसे द्या.
त्याला बी पैसे द्यायचे का?
हा मग.
अगं तुला पैशाशिवाय दुसरं काय सुचतंय का नाही?
अहो पैशाशिवाय कुठलंच काम होत नसते, सगळ्या गोष्टीला पैसे लागत असतात. द्या पैसे द्या पहिले.
बर ठीक आहे, अं, ते जाऊ दे. आपलं वावरातलं बारा बदली करून ये तेवढं, मग तोपर्यंत मी उरकितो.
बर बर चालते, लगेच जाते बारा बदलते.
हा.
आणि द्या पैसे.
आले का परत पैसे पैसे?
हा मग अहो पैशाशिवाय कुठलंच काम होत नाही.
मग नाही नाही, म्हणजे आता घरातले सगळे काम करायचे म्हणलं का तुला पैसे द्यायचे का?
पैसे लागणारच आहेत आता इथं.
बरं जेवायला तरी भेटेल का नाही, का त्याच्यासाठी बी पैसे द्यावे लागतील?
हा मग काय फुकट बनत असते का जेवण? पैसे लागते त्याला, द्या पैसे.
अ, तू काय नवीन डोक्यामध्ये खूळ घा- घालून बसली बरं, मला काय समजा ना.
अहो सगळ्या गोष्टीसाठी पैसे लागतात. मटण जरी आणायचं म्हणलं ना तरी बी पैसे लागते.
अच्छा, आता मला कळलं की का चाललंय सगळं. मटणासाठी चाललंय का एवढं सगळं? ठीक आहे, तू किती बी नखरे कर, काही बी कर, पण तुझ्या आईला आहे ना मी अजिबात फुकट मटण आणून देत नसतो. हा.
मी बी काम करत नसते मग कुठलं.
नको करू, चाललो मी माझा.
जा.
करण्या काय करतो रे?
का हो दादा? काय नाही, दावत धुतली सकाळी, शेवाळली होती. आता म्हणलं पाणी दिले सोडून तर गुराला खाली टाकावं म्हणलं.
होय.
हा.
करण्या, एक प्रॉब्लेम झालाय रे माझ्या घरी.
काय?
अरे सासूबाईला मटण खायचं होतं.
हा.
तिने आहे ना मला म्हणली, जावई बापू मटण आणा ना, मला लय खाऊ वाटलंय.
मग?
मग म्हणलं द्या पैसे मला, मी घेऊन येतो मटण. मी सासूबाईकडे जसं पैसे मागितले, जसं बायकोला समजलं, बायको आहे ना मी साधं पाणी जरी मागितलं ना तांब भरून तरी मला पैसेच मागाती.
हा. आईला लय अवघड झाला का golu dada.
हा ना, तिला सकाळी म्हणलं मला आंघोळीला पाणी काढ, बायको म्हणते द्या पैसे. काही काम सांगितलं पैसेच मागाती. काय आता माझं डोकं बंद पडलंय, काय करावं आणि काय नाही मला समजा नाही.
मग आता काय करायचं golu dada? आईला golu dada, मी केला आतापर्यंत तुमचा प्रश्न सॉल्व, पण माझंच लग्न नाही झालं, त्यामुळे बायकांना कसं उत्तर द्यायचं हे मलाच नाही माहिती. आपण काय काम करू माहिती का?
काय?
गावात जाऊ आणि ज्येष्ठ लोकांना विचारू जरा,
हायला ही भारी आयडिया बर का.
मग कळलं आपल्याला काय करायचं काय नाही.
हा, मार्ग तरी निघन काहीतरी.
हा चला.
चालते चल.
बर पोराव, शेजारच्या गावात जत्रा आहे, तमाशा आहे रातच्याला, यायचं का?
अय, जाऊ ना जाऊ ना जाऊ जाऊ.
अरे वा, पिंटू शेट विचारायची गोष्ट आहे काही, डायरेक्ट जाऊन बसायचं तमाशात पुढल्या लाईनीला.
हा हा.
ए बंड्या, तिथं लय पुढं पुढं करायचं नाही. मागच्या वेळेस तुला नेलं त्या स्टेजवर जाऊन तिथं नाचला, माझी अख्खी आप गारवली तिथं तू.
नाही ते बघत जास्त झालं म्हणून झालं ते.
हा मजा घ्यायची पण व्यवस्थित मजा घ्यायची.
हा खालून.
हा
golu dada हे बघा, इथे ज्येष्ठ आणि शाणी सुरती माणसं येतील, यांना विचारा.
काय रे तुमचं?
पिंटू शेट, माझ्या घरी एक प्रॉब्लेम झालाय राव.
प्रॉब्लेम?
कसला प्रॉब्लेम?
अहो माझ्या सासूबाईने आहे ना मला मटण आणायला लावलं होतं, म्हणून मी आहे ना त्यांच्याकडेच पैसे मागितले.
मग? हा.
आणि ही गोष्ट जसं माझ्या बायकोला कळली की सासूबाईकडे मी पैसे मागितलेत मटण आणायला, तसं माझी बायको आहे ना मी तांबे भरून जरी मागितला तरी मला पैसेच मागाती.
हा. हा.
मी सकाळी सात तिला म्हणलं आंघोळीला पाणी काढ, तिने पैसे मागितले माझ्याकडे.
हा. अच्छा.
मी काही जरी काम सांगितलं ना ती पैसेच मागाती. आता काय करू मी सांगा बरं?
काय एवढं काय मटण आणून द्यायचं?
मटण आणून द्यायचं आणि पैसे नसल्यावर कुठून आणून द्यायचं?
हा. पैसे नाहीत का तुझ्याकडे?
नाही ना.
अरे मग उसने देतो ना आम्ही, तेवढं म्हण की मग पैसे नाहीत म्हणून देतो उसने. हा, किती पाहिजे?
ए भांड्या, तुझ्या का पैसे आहे का?
हा. नाही, तुम्ही आहेत की.
मग कशाला फुकट न्यायचा पातळ येतो त्याला?
सांगितलं त्याला मी, सांगितलं.
ऐक, मी आहे ना इथं, मी सांगतो. ए काय आलं तू?
ते हा.
सासूच. तू एक काम कर, तू जर तुझ्या सासूला आत्ता मटण आणून दिलं तर उद्या तुझी सासू अजून काय मागल, केरवा अजून काय मागल, अशी सासूच्या मागण्या वाढत वाढत जातील आणि तुझा पैसा सगळा संपत संपत जाईल. आणि जसा काय एकदा पैसा संपला तुझ्या कर्जाचा डोंगर उभा राहील. एवढा डोंगर उभा राहशील का त्या डोंगराखाली पार तू दबून मरून जाशील.
हम्म, मग कसं आहे, तू मेला ना मग तुझा अंतिम संस्कार आम्हालाच करावा लागेल, लाकडं व्हावं लागते ना भावकी.
हा बरोबर, ते नियोजन तर आपल्याकडे आहे ना.
ए, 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 काय बोलता तुम्ही का बसा.
हा.
ए तुम्ही का बस ऐका, हे बघ, तुला जे सगळं नको असेल तर मला एक माझ्याकडे एक मस्त उपाय.
काय सांगा ना.
तू तुझ्या बायकोच आणि तुझ्या सासूच कनेक्शनच मोडून टाक.
हा. चाल. पण पिंटू शेट, कनेक्शन कसं तोडायचं?
अरे लय सोपं आहे.
कसं?
हे बघ, काय नाही, फक्त आम्हाला पार्टी द्यायची, ऑटोमॅटिक होऊन जातो तुझं.
ए बंडे, अरे गप्पना सांगतोय ना मी त्याला.
पार्टी भेटल ना.
अरे तुला मी मी पार्टी देतो बाबा.
जा.
हा ऐक, हे बघ, सासूने जर आता काय मागितलं ना तर तिला सरळ म्हणायचं, ह्या बघा मी काही सुद्धा देणार नाही, एक तुम्ही मटण मागा ना चिकन मागा, काही सुद्धा देणार नाही.
हा.
सासू माग लागल, द्या द्या द्या. मग फक्त एकच काम करायचं, या भला मोठा फोक घ्यायचा, फोक घेऊन बा त्या सासूला बदा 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 मारायचं.
हा.
एकदा का तू सासूला मारलं का सासू तुझ्यावर चिडणार.
हा.
आ चिडला तुझ्या घरी काय आली ती ती. आणि एकदा का सासू तुझ्या घरी यायची बंद झाली का बायको पण ऑटोमॅटिक जाग्यावर येते. आणि मग तू हळूहळू हळूहळू तुझा पैसा जो खर्च होतोय तो वाचणार.
हा. हा. हा, हिला पिंटू शेट उपाय एक नंबर.
कसा उपाय?
काय रे,
आ
ओ golu dada, यांचं काय ऐकू नका आणि तसं काय करू नका. हाणामारी अजिबात करायचं नाही, कळलं का?
लग्न झाले का तुझं?
नाही नाही.
नाही ना? मग सगळ्यात अनुभवी कोण आहे इथं? पिंटू शेट.
पिंटू शेट.
ये बात गोळा हे पाहिजे आपल्याला.
पिंटू शेट, तुमचा उपाय पटला आपल्याला.
हा. ए
आता बघा, असे सासूला काठी घालून काढतो का नाही, ए बदड बदड बदलतो बघा.
काठी नाही घ्यायची, फोक घ्यायचा, मोठा फोक.
मग चालन.
सासू कशी तुझी, काठी तिला काय होणार नाही, तिला फोकच पाहिजे.
हा चालन, ठोक घेतो मस्त वाल्ला.
हा जाय बर, शुभ काम में देरी नाही चाहिए.
आता बघाच.
ओ golu dada ऐका.
ए कन्या,
ए करण्या,
तुझं काय रे?
कपडे तुझं लग्न झालं का?
ए तुम्ही गावात ना.
नाही.
कसं वाटलं?
नाही, चांगलं होतं, चांगलं होतं.
आता गोळ्या सासूला मारणार, त्यांची त्यांची भांडणं होणार आणि त्याचा त्रास सरपंचाला होणार.
हा, चांगलं चांगलं.
आयला काय आयडिया आहे पिंटू शेट, हा? कुठून कुठं डोकं लावा ते तुमचं तुम्हालाच माहिती बा. हा
बास का तुम्ही माझ्यासोबत राहत जा रे, तुम्ही डायरेक्ट युवा नेतेच होणार पुढचे.
हा ना.
हा.
थोडं.
अरे गाडी कोणाची गडे चार दिवस झाले इथं उभी आहे, तिला मालक आहे का नाही कोणी?
ओ सरपंच, अहो चाल लवकर ना, मोठा आला तो होईल.
कुठं?
अहो ते golu dada गेले ओली फोक घेऊन त्याच्या सासूला हाणायला.
का
अहो त्या पिंटू शेट्टी त्याच्या डोक्यात खूळ मारावले.
काय बारावलंय?
अहो ती सासूबाई golu dada सासूबाई नाही का, तिने मटण आणायला झाले golu dada.
हा.
golu dada म्हणा द्या पैसे. ती सासूबाई गेली तिच्या लेकी लेकीला म्हणली तुझ्या नवऱ्याने माझ्या पैसे मागितले मटण आणण्यासाठी. आणि त्या दोघांचा झाला वाद नवरा बायकोचा. आणि ते golu dada गेला त्या सासूला पाडवायला. आता ओली फोक घेऊन गेला लय मोठी.
आयला पिंटू शेटला कळत नाही का काहीतरी चांगलं नीटनेटकं सांगायचं की असं सांगत असतात का?
अहो मी सांगत होतो त्या golu dada त्यांचं नका ऐकू, पण आता ते गेले. चला लवकर पाटकन.
चल चल चल.
अहो गाडी घ्या, गेला पाय पाय नाही तर गाडी जाऊ ना
अरे ही काय गाडी आपली आहे का तवा?
मग.
ही काय माहिती कोणाची, मी तेच बघत होतो त्याचा मालक कोण आहे. चल चल.
हा मग चला लवकर. हो सरपंच, त्या golu dada.
अरे त्याला अडव.
अ golu dada थांबा थांबा तुम्ही जागेवर जागेवर थांबा तुम्ही इकडे या.
ए करण्या सोड तू मला, तू मला सोड. हे बघ
हा, बघा
कुठे चालला?
चाललोय माझ्या घरी.
तुझ्या घरी का?
हा ते सासूबाईला जरा हाताखालून काढतो ना.
सासूबाईला हाताखाली काढणार का बरं?
हा अहो ते मटण मागते ना माझ्याकडं.
होय म्हणून.
हा सासूबाई म्हणली जावई मला लय मटण खावाटलंय, मला मटण आणून द्या. आता माझ्याकडे नव्हते पैसे, मग मी सासूबाईलाच पैसे मागितले. जसं ही गोष्ट माझ्या बायकोला कळली तसं माझी बायको प्रत्येक गोष्टीत मला पैसे मागते. साधं तांब भरून आण म्हणलं तरी पैसे मागते. मग गेलतो पिंटू शेटकडे सल्ला मसलत करायला. मग पिंटू शेटने दिली आयडिया. पिंटू शेट म्हणलं सासूबाईला चांगला हाताखालून काढ.
होय ना?
हा मग
हा तू काय कर माहिती का, सासूबाईला चांगला हाताखालून काढ.
हा मग चाललो ना तिकडे.
हा मग तुझी बायको आहे ना जाईन तो घर सोडून. हा मग दोन टायमाचं खायचं होईन तो वांद. एक तर तुझ्या आजीला काम होत नाही, स्वयंपाक कोण करतं घरातला?
आता सध्या बायको करते.
हम्म आणि मग ती निघून गेली मग तो वांदच ना. आणि उद्या जर ती म्हणली माझ्या आईला हाणलंय, मला तुमच्याकडे राहायचंच नाही, मला डिवोर्स द्या तुम्ही, मग तर आयुष्यभराच वांद तो खाया प्यायचं.
हा की राव, ते विचारच केला नाही.
हा मग हा विचार कोण करायचं? अरे सासूला सोप्याच सांगायचं पैसे नाही तर आता पैसे नाही माझ्याकडं, माझ्याकडे पैसे आल्यानंतर मी देईन आणून तुम्हाला. किती सोपं आहे का सासूबाईला हाताखालून काढायचं?
हा
काढायचे तर काढ बाबा, तुला मा काय म्हणणं नाही, पण असं जर झालं ना उद्या बायको निघून गेली तर मग तुला कसं जगायचं तू बघ.
नाही नाही सरपंच, अं, नाही काढत हाताखालून.
मग काय करणार आता?
त्यापेक्षा आपलं किलोभर मटण नेऊन देतो ना घरी.
आहे ना?
हा
अरे मटण जरी नेऊन दिलं ना सासूला तर ती तुला पण खायला घालेल ना.
हा हा खायला सोपं आहे.
सोपं आहे का नाही? मग हा
एक काम करतो, हे काटे आहे ना, जातो आणि पिंटू शेटला दोन काट्या टाकतो आणि तुमच्या आयडिया तुमच्याकडे ठेवा म्हणतो.
हा मग ते तुला काय करायचे ते बघ.
हा चालतंय, जाऊ का?
हा हा चालतंय जा.
सरपंच बरं झालं तुम्ही आला, नाही तर गेला तर सासूबाई हाणाय फुकाची बघा.
हा हा ना आता ओके ना?
मग काय. ओके ओके चला.
आणि चला मग आपल्या कामाला.
सासूबाई, अ सासूबाई, सासूबाई, अ सासूबाई, अहो थांबा की राव, कावाचा हाका मारतोय.
काय हो जावई बापू, काय म्हणता?
बरं धरा, एक एक किलो मटन आहे, अं, धरा.
अहो पण तुम्हाला पैसे द्यायला नाहीत ना माझ्याकडे मटणाचे.
अहो नका देऊ राव पैसे, मी कुठं तुम्हाला पैसे मागितले? आणि नंतर द्या जावा तुमच्याकडे येते तेव्हा. आणि नाही दिले तरी बी चालतंय, आपल्याच माणसाला आणून दिलंय मटन, त्याला काय राव. आणि हा तुमच्या लेकीला पण सांगा किलो भर मटन आणून दिलंय, ते पण माझ्या पैशाचं, आणि पैसे काय घेणार नाही मी.
बरोबर. बघ मम्मी, तुला म्हणलं होतं ना की संध्याकाळपर्यंत तुला मटण भेटतंय म्हणजे भेटतंय.
तू बरोबर म्हणली होती बरं का म्हणता.
हा मग.
बरं चालतंय, येऊ का मी?
ओ हा, कुठे चालले आता? भाजी खाऊन जावा चला.
बरं चालतंय, चला घरी.
चला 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 चला.